कोरोना काळात प्रशासन व जनतेमधला दुवा म्हणून ज्यांनी कार्य केले अशा पत्रकारांचे नाव शासनाच्या फ्रंट वर्करमध्ये यायला पाहिजे होते, परंतु काही जाचक नियमावलीमुळे मीडियाला यामध्ये समावेश करून घेता आले नाही. कदापि यासाठी प्रशासन कमी पडले असले तरी प्रशासनाच्या वतीने मी ग्वाही देतो की पत्रकारांच्या मागणी रास्त असून त्यांचा मागोवा करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करेल, असे उद्गार अचलपूर परतवाडाचे उपविभागीय अधिकारी संदीपकुमार अपार हे पॉवर ऑफ मीडियाच्या क्रांतीपर्व या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानावरून बोलत होते. क्रांतीपर्व कार्यक्रमाच्या व्यासपीठावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील किंगणे, सिरसगाव कसबा येथील ठाणेदार पंकज दाभाडे, ब्राह्मणवाडा थडीचे ठाणेदार दीपक दवडे, पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड व चांदूर बाजारचे ज्येष्ठ पत्रकार राजा देशमुख, पत्रकार संघटनेचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha सदस्य अमोल नानोटकर, डॉक्टर कुशल लोटे, जिल्हा अध्यक्ष उमेश लोटे, महिला सचिव मीनाक्षी करवाडे, Amravati महानगर अध्यक्ष सुधीर गणवीर, प्रसिद्धी प्रमुख फणींद्र वाडकर हे उपस्थित होते. पत्रकार संघटनेच्या वतीने तालुक्यातील पत्रकार, वृत्तपत्र विक्रेता, केबल ऑपरेटर यांचा मान्यवरांच्या हस्ते कोरोना योद्धा म्हणून सत्कार सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा सभासद बादल डकरे, तालुका अध्यक्ष शशिकांत उर्फ अनिल निचत, शहराध्यक्ष वैभव उमप, सदस्य सुयोग गोरले यांच्यासह आदी पदाधिकारी व सभासदांनी पुढाकार घेतला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुयोग गोरले व बादल डकरे तर प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष उमेश लोटे यांनी केले असून आभार प्रदर्शन बादल डकरे यांनी केले आहे. सुयोग गोरले, Vidarbha News, Chandur Bazar.